नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आत्ताच म्हणजे बिर्याणी घेऊन आलो मी. आता सुट्टी होती, तर आता म्हणजे 10 वाजलेत मित्रांनो. हा व्हिडिओ आज रात्री काय अपलोड नाही होणार, उद्या सकाळी अपलोड होणार आहे मित्रांनो. आता जस्ट बिर्याणी घेऊन आलो मित्रांनो. बिर्याणी काय स्प्राईट घेऊन आलो आहे बघा, स्प्राईट पण आहे आणि इथं ही बघा बिर्याणी. ती गायत्री बोलली बिर्याणी खायची आहे मला, बिर्याणी घेऊन या म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग आज काय जेवण बनवलं नाही मित्रांनो. तिला त्या शेवगाच्या शेंगा बनवायच्या होत्या, पण त्या काय बनवल्याच नाही तिने. त्रिशू पण लवकर झोपून गेली. तिला म्हटलं जाऊ दे, काही जेवण वगैरे काय बनवू नको म्हटलं, मी चिकन बिर्याणी घेऊन येतो. तर आत्ता चिकन बिर्याणी घेऊन आलो आहे मित्रांनो. तर तेच मित्रांनो, आता बघा मुंबई पुण्यावर बरेच पोरं आता गावी वगैरे गेलेत. त्यांना फक्त एकच सांगणार मित्रांनो, गावी गेलेत ना तर पैसे थोडे जपून वापरा, कारण की गावी फुकट खाणारे पण भरपूर असतात मित्रांनो. मी सगळ्यांचं नाही सांगत, पण बऱ्याच ठिकाणी तो लोकांना काय वाटतं गावाकडे, हां मुंबई पुण्याला आहे म्हणून लाखो रुपये कमवत असणार, लाखो रुपये कमवत असणार. मग चल रे पाटील साहेब, चला मग जाऊ आपण धाब्यावर बसू, मग जेवणाला जाऊ, आता काय मुंबईवरनं आला जे असे म्हणजे फूस लावणारे भरपूर असतात गावाकडे. दारूसाठी पण 50 रुपये दे, 100 रुपये दे, असे आपल्या पाठीपाठी फिरतात. मग काय भाऊ मुंबईवरनं गेला आहे, मग काहीच बघत नाही, ले 50 रुपये, ले 100 रुपये, घे 1000 रुपये, घे 500 रुपये, त्याच्यामध्येच जातात पैसे. मित्रांनो थोडा विचार करा, तुमची फॅमिली आहे, तुम्हाला मुंबई पुण्याला रिटर्न यायचं आहे. 12-12 घंटे तुम्ही 9-9 घंटे जॉब करून ते मेहनतीचे तुमचे पैसे असतात. म्हणून गावी जाताना आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा, करा मित्रांसोबत पण एन्जॉय करा, पण चांगल्या ठिकाणी पैसे वापरा मित्रांनो. उगीच फालतू ठिकाणी कुठे 1-2 रुपये म्हणजे जास्त खर्च करू बसत बसू नका तुम्ही. दारूवरती, पार्ट्यांवरती या गोष्टी काही जास्त करत बसू नका. बघा वर्षातनं तुम्ही गावी जातात, चांगली गोष्ट आहे, फुल एन्जॉय करा. असं नाही म्हणत की एन्जॉय नको करा, पण चांगल्या ठिकाणी एन्जॉय करा मित्रांनो. कारण की असे बरेच लोक असतात जे फूसफूस लावून आपल्याकडनं पैसे काढून घेतात. नंतर तुम्हाला एक म्हणजे एक मला एक सांगा, तुम्ही कमेंट्स नक्की करा मित्रांनो. एक गोष्ट सांगा, जेव्हा तुम्ही मुंबई पुण्याला येतात तुम्हाला किती जण फोन करतात, एक कमेंट्स करून नक्की सांगा. करतात की नाही तुम्हाला? नाही करत ना, अजिबात करत नाही. तुम्हाला फोन करतात की एक जण तरी विचारतात का, दादा भाऊ जेवलात का तुम्ही, कुठे आहेत, कामाला काम वगैरे कसं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे का, काय मदत लागली तर सांगा. बरोबर बोलतोय का नाही गायत्री? फक्त कामापुरतेच विचारतात ना आपल्याला. जेव्हा तुम्ही गावी असतात तेव्हा तुमच्याकडनं ते पैसे वगैरे मागणार. एकदा जर या तुम्ही मुंबई पुण्यामध्ये, तेव्हा पैशांची काय किंमत असते ते तुम्हाला समजते. म्हणजे बऱ्याच वर्षापासून तुम्ही मुंबई पुण्यामध्ये असणार, आज तुम्हाला पैशाची किंमत समजलीच असणार. तर मला माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा मग गावी जाऊन जेव्हा 10-15 दिवस गावी राहतात तुम्ही, एन्जॉय वगैरे करून येतात, जेव्हा मुंबई पुण्यामध्ये येतात तेव्हा करतात का लोकं तुम्हाला फोन? फक्त आईवडीलच फोन करतात ना तुम्हाला. हे काय बाकीचे मित्रपरिवार वगैरे काय नाही मित्रांनो. गेली ते आपले श्रीकृष्ण भगवान सुदामा यांची मैत्री वगैरे गेली. आता मैत्री नावाचा प्रकारच राहिला नाही. पूर्ण स्वार्थापोटी आपल्या पाठी फिरतात, बाकी काही नाही. खाया प्यायला भेटतंय ना बस. दादासाहेब आलेत ना मुंबईवरनं, बस मग आता त्याला कसं लुटायचं, काय लुटायचं हे सगळं बघतात. बरोबर की नाही गायत्री? <laughs> म्हणून ना पैसे जपून वापरा, कोणालाही दारू बिरू पाजत राहू नका, पार्ट्या बिट्या काय करत राहू नका. मस्त आपल्या आईवडिलांबरोबर फॅमिलीबरोबर फुल एन्जॉय करा मित्रांनो. काही टेन्शन घेऊ नका. दिवाळीचा सण वर्षातनं एकदा येतो, तर एकदम आपल्या परिवारासोबत आनंदाने जगा. आणि आपलं काय कपडे वगैरे घ्यायचे ते एकदा घेऊन घ्या. वर्षातनं एकचदा आपण कपडे घेतो, त्याच्यानंतर हिंमत होत नाही आपले कपडे घेण्याची, कारण की पगार येते कुठे जाते कुठे काहीच समजत नाही. म्हणून आत्ता काही बोनस बिनस भेटला असेल, कपडे वगैरे, सॉरी, पैसे आपली पगार वगैरे झाली असेल तर तुम्ही कपड्यांची खरेदी स्वतःसाठी करा. पहिले स्वतःसाठी कपडे घ्या, मग नंतर परिवारासाठी घ्या मित्रांनो.
बघितलं?
हा, मग बरोबर आहे. तुम्हाला तुमच्या कपाटामध्ये एवढ्या साड्या पडलेल्या असतात तरी म्हणतात की आम्हाला साड्या नाही, ड्रेस नाही. ते कपाट
मग आमची दिवाळी असते, आम्ही चांगले तर तुम्ही चांगले असतात.
अरे घेऊया ना, तुमच्यासाठी पण घेऊया ना, असं नाही म्हणत की तुमच्यासाठी.
मला काहीच घेतलेलं नाही अजून.
हा, मग आता काय उद्या का काय नाही घेतलंय, मग उद्या घेणार आहे ना तुझ्यासाठी.
मला काय नाही घेतलंय. काय नाही. तुम्ही तरी कुर्ता आणला किती मस्त तुमच्यासाठी, आणि मला काहीच नाही आणलं.
अरे मग ते दिवाळीचं ऑफिसमध्ये दिवाळी सेलिब्रेशन काहीतरी मी तुला सांगत होतो, ऑनलाईन मागव म्हटलं, तू ऑनलाईन तुला दोन साड्या तर दोन साड्या मागव म्हटलं.
मला
मित्रांनो, हिच्यासाठी मी उद्या ड्रेस वगैरे आणणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे मी तिला ड्रेस वगैरे आणणार आहे.
हा, आता मी बोलते ना, आता ड्रेस आणणार.
नाही नाही, मग
हा,
असं कोण करेल का मित्रांनो, दिवाळीसारखा सण आणि यांना कपडे वगैरे नाही घेणार. मी पण अजून स्वतःसाठी काय नाही घेतले, फक्त ते एक कुर्ता वगैरे घेतलाय, ते ऑफिसमध्ये सेलिब्रेशन आहे त्यासाठी घेतलंय. मित्रांनो, ते त्रिशूची तब्येत बरी नाही म्हणून आम्हाला शॉपिंगला वगैरे कुठे जाता आला नाही. तेच फक्त आकाशकंदील, चिवडा, शंकरपाळा वगैरे जे काय दिवाळीला सामान लागतं ते सगळं बनवून घेतलंय गायत्रीने. आता फक्त ड्रेस राहिलाय त्रिशूसाठी, ते ड्रेस वगैरे घेतले आहेत, फक्त गायत्रीसाठी आहे. तर मी उद्या जाऊन मालाडला जाणार आहे, मालाडवरनं मग गायत्रीसाठी एक ड्रेस घेऊन येणार आहे दिवाळीचा.
त्रिशूला एखादी ड्रेस घेऊन जा मग.
हा बघतो ना, मालाडला जरी चांगले ड्रेस असतील तर घेऊन येतो. म्हणजे तसे वापरण्याच्या आत्ताच म्हणजे मागच्याच गुरुवारी तिला ड्रेस वगैरे घेतले, तिला आता गायत्रीसाठी पण घ्यायचं किंवा मला पण कपडे वगैरे घ्यायचे आहेत मित्रांनो. परत हिच्या भावाच्या लग्नामध्ये कपडे वगैरे घ्यायचे जे त्या टायमाला पण परत सुरतला चांगले भेटेल ना काहीतरी कपडे.
पैसे देणार आहे ना?
हा, मग पैसे देणार मित्रांनो. नाही नाही, त्याच्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे.
कमेंट काय नाहीत आपल्या व्हिडिओ.
ज्यांनी ज्यांनी कमेंट्स केलेत ना त्याच्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. चला मित्रांनो, ती बिर्याणी थंडी होते, आपण त्याच्याबद्दल मला फक्त हेच सांगायचं आहे, जे आता गावी गेलेत ना त्यांच्याबद्दलच मला बोलायचं होतं. मी तर काय काय
खिसा खाली करून नका येऊ बरं, म्हणजे लग्नात त्यांना बोला काय नाही भाऊ, मी गरीब आहे म्हणा, पैसा नाही मामा, सिटी मारा काय की नाही त्याच्यात काय.
खिसा खाली करून येऊ ना. नाही, बोलणारे बरोबर असतात ना काहीतरी, पण बरेच जण आपल्या
हा मग चाल ना भाऊ, काय मोठा माणूस आहे घ्या, चल ना बोलतात तरी आहे की नाही बोलतात ना.
<laughs> हा चल ना, चल ना मग बसू आपण.
मग चल ना, चल ना.
हा ते चला.
तुम्ही पण तर जातात ना,
हा मी पण जातोच.
जातात ना नशिबात, मग पार्टी करतात ना.
हा मग गावी जातो ना. ठीक आहे मित्रांनो, चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय कर गायत्री.
चालेल चालेल.
बाय बाय मित्रांनो.